नमस्कार नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी विवेकानंद बिरगाळे पाटील, संचालक किसान ऍग्रोटेक नांदेड, किसान ॲग्रोटेक निळा रोड नांदेड आणि आदित्य ॲग्रोटेक सोमठाणा फाटा भोकर. आज आपण कामठा हे नांदेडच्या अगदी जवळ 1 किलोमीटरवर शेत आहे, श्रीधर पाटील पुयड यांच्या शेतात आलेलो आहोत. आज हे केळी पीक पाहताय तुमची. पाटील, हे केळीचं पीक किती दिवसापूर्वी लावलेलं होतं? किती महिने झाले त्याला?
सर, एक सव्वा महिना झाला समजा लावून.
एक सव्वा महिने लागला झालेला आहे. आता ह्या सव्वा महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्ही पाहताय की बघा, हे केळीचं जे झाड आहे ते छोटं राहिलेलं आहे, ते मोठं झालेलं आहे.
हे ते मोठं झालं.
त्याच्यानंतर परत तुम्ही तिथं पाहू शकता त्या ठिकाणी हे पण छोटं झालेलं आहे, हे पण छोटं राहिलेलं आहे, ते पण छोटं राहिलेलं आहे. आता बऱ्याच ठिकाणी या पूर्ण प्लॉटमध्ये आपण जर बघितलं तर लक्षात येईल की एक 25 ते 30% जे झाडं आहेत एकदम छोटे राहिले आहेत, याच्या बरोबरीला नाही, ते पूर्ण आपण बघू शकता या ठिकाणी. तर आपल्याला काय करायचं आहे, ह्यामध्ये न्यूट्रीकॅप नावाची जी एक गोळी आहे ती प्रत्येक एक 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 गोळी काय करायची आहे आपल्याला, ही गोळी एक आपल्याला या ठिकाणी जी आहे ही न्यूट्रीकॅप गोळी या झाडाला आपल्याला टाकायची आहे. आता हे टाकते वेळेस काय करायचं आहे, याच्या जवळपास अर्धा फूट दूर या ठिकाणी ह्या इथं ही गोळी आपल्याला इथं टाकून द्यायची आहे. ही गोळी आपण या ठिकाणी टाकून दिली. आज दिनांक 7 ऑगस्ट 2025 आहे. आता 10 ते 15 दिवसाच्या नंतर ही गोळी आपण या ठिकाणी टाकलोय ह्या झाडाला, तर काय फरक पडेल लक्षात येईल. आता ह्या एक झाडाला टाकलं आपण, छोटं झाड आहे, त्याच्यानंतर इथे एक झाड आहे पहा या ठिकाणी, आपण इथे एक टाकू याला. त्याच्यानंतर इथे एक झाड आहे, त्याच्यानंतर हे बघा हे तर अगदी एकदम छोटंसं म्हणजे एकदम छोटंसं झाड आहे, त्याच्या बुडाला पण टाकू. आता असे बरेचसे झाड आहेत ह्यामध्ये पूर्ण. हे पण बघा, हे तर एकदम अगदी अगदी म्हणजे एकदम छोटंसं आहे की हे एकदम खाली एक 2-3 इंचाचंच आहे, ह्याला पण अप्लाय करू. आणि इथून जवळपास आता 10 ते 15 दिवसाला पाहायचं आहे की जवळपास आपल्याला एक 20 तारखेच्या दरम्यानमध्ये की ह्या ज्या झाडामध्ये आहे काय फरक पडलेला आहे हे आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये पाहू. धन्यवाद.